नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण म मा म्हणजे मराठी माध्यममधील एक सामायिक समीकरण सोडवा हा प्रश्न बघणार आहोत. 1.1 मध्ये प्रश्न क्रमांक 2 मधलं हे उदाहरण, अशी उदाहरणं आपल्याला दिलेली आहेत. आता ही सर्व जी उदाहरण ते आपण करतो ना, याच्यामध्ये तीन पद्धती आहेत. हे एक पद्धत आहे निरसन पद्धती, नंतर किंमत भरून काढणे आणि तिसरं आहे क्रॅमर्स रूलने. तर आपण पहिली पद्धती ही बघूया, एक सामायिक समीकरण निरसन पद्धतीने. तुम्हाला असे शब्द नाही सांगणार निरसन पद्धतीने सोडवा असं, हे आपण ठरवायचं असतं. आणि किती सोपं आहे बघा. निरसन पद्धतीची मी तुम्हाला स्टेप दिले. एक सामायिक समीकरण सोडवण्याची निरसन पद्धतीत दोन्ही समीकरणातील कोणत्याही एका चलाचा सहगुणक समान असावा, नसल्यास तो समान करा. दुसरी अट, त्या चलांचे चिन्ह भिन्न असावे, ज्यांचं आपण सहगुणक एक केलाय ना त्याचं, नसल्यास ते भिन्न करा व नंतर त्या दोघांची बेरीज करा, त्या दोन समीकरणांची बेरीज करा. शॉर्टकट सांगतो फक्त, निरसन पद्धती बोलल्यावर लगेच आपल्याला आठवलं पाहिजे, सहगुणक समान चिन्ह भिन्न, सहगुणक समान चिन्ह भिन्न, बस एवढं आठवलं की आपले निरसन. आता या प्रकारची याच पद्धतीने आज आपण इथली काही समीकरणं सोडवणार आहोत. त्यापैकी हे एक समीकरण आहे. समीकरण आहे 3x वजा 5x वजा 3y बरोबर 8, 3x अधिक y बरोबर 2. आता हे समीकरण सोडवा बोलल्यावर हे असे झोपलेले आहेत, आपण यांना उभे करायचे. हे चला उभे राहा, एका खाली एका मागे एक. बघा, 5x minus 3y बरोबर 8 आणि नंतर येणार 3x plus y बरोबर 2. याला म्हणायचं समीकरण 1, याला म्हणायचं समीकरण 2. आता याला आपण निरसन पद्धती वापरायची आहे. तर इकडे पहिला x या चलाचा विचार करू. याचा सहगुणक 5 आहे, याचा सहगुणक 3 आहे. इथे सहगुणक कसे ओळखायचे, तर अक्षराच्या पुढचा नंबर सहगुणक. बघा x चल झालं, y चा सहगुणक 1 आहे आणि या 3y चा सहगुणक 3 आहे. हे मी तिथे लिहून दिलेलं आहे. ठीक आहे, आता आपण काय करायचं लक्ष असू द्या. आपण मग याच्या खाली एक अशी लाईन ओढूया. पहिला आपण ठरवायचं. बघा, विचार करा पक्का मग मारा शिक्का असे म्हणे ना, तसं आपण पण इथे विचार करा पक्का आणि मग कोणाचा सहगुणक करायचा. तर बघा याचा 5 आहे, याचा 3 आहे, याचा 3 आहे पण इथे 1 आहे. मग आपण जर याचा 3 केला तर एकदम सोपं होईल. म्हणजे या समीकरणाला आपल्याला 3ने गुणायचं आहे. बघ, हे गुणिले 3 गेले तर तोंडी करता येईल. 3 त्रिक 9, 3 1 3, 3 दुने 6. चला जे काय म्हणतोय ते इथे लिहूया. समीकरण 2 ला 3 ने गुणू. बरोबर, चला बाबा गुणूया. 3 त्रिक 9, 9x अधिक 3 1 3 y अधिक 3 दुने 6. अरे हे झालं आपलं तिसरं समीकरण. आता काय करूया, तिसऱ्या आणि पाचव्याला एकत्र घेऊया. घ्यायचं का? घेऊया. लिहूया त्याच्या खाली. मग हे बघा, 3x minus sorry 5x minus 3y बरोबर 8. लक्षात? ठीक आहे. हे पहिलं समीकरण आहे. आता आपण बघूया, सहगुणक समान आहे, चिन्ह भिन्न आहे, याचं प्लस आहे मायनस आहे, याचा सहगुणक 3 3 आहे, या चलाचा आरामात हे निघून जाईल. निरसन म्हणजे निवडून फेकणे असं समजा तुम्ही. ठीक आहे. मग आता बघा, 9 आणि 5 यांची आता बेरीज करू. इथे बेरीज करू, आपण लिहिले तिथे बेरीज करू. चला करूया. चला, 9 अधिक 5 14, कोणाचे? एक्सचे. हा अधिक 3y हा वजा 3y गेले हो, युद्धात दोघे मारले गेले, विरुद्ध आहेत ना ते. आणि 8 आणि 6 हे 14. आपल्याला एक्सची किंमत हवी आहे ना, म्हणजे आपल्याला या 14ला तिकडे नेलं पाहिजे. हा इकडे गुणिले तिकडे भागिले होईल, म्हणजे काय तर 14 भागिले 14 बरोबर 1. मग इकडे लिहूया x is equal to 1. अर्ध गणित झालं. आता काय करायचं, ही किंमत कोणाची, x बरोबर 1 ची किंमत आपल्याकडे 3 समीकरण आहेत, त्यामधील कोणातही टाकायची. याच्यात जरा मोठे अंक येतो आणि वजा पण चिन्ह आहे, नको, आपण याच्यात टाकूया. मग लगेच लिहायचं, ही किंमत समीकरण 2 मध्ये टाकू म्हणण्यापेक्षा ठेवू म्हणूया, ठेवू. आता बघा, मी तुम्हाला सांगितले की हे लाडू आहेत, तुम्ही टोपलीत ठेवा. तुम्ही मला विचारा सर टोपली कुठे आहे, टोपली द्या ना, मग ठेवतो. मग आपण असं म्हणतोय की x ची किंमत समीकरण 2 मध्ये ठेवायची आहे. मग समीकरण 2 कुठे आहे ते लिहून काढा ना. हे बघा ना, 3x अधिक y बरोबर 2, याच्यात x च्या जागी 1 लिहायचं आहे. मग लिहायचं, लिहूया ना, 3 कंसात 1 अधिक y बरोबर 2. बघा, हे जेव्हा आपण समीकरण लिहिलं ना, तेव्हा हे समीकरण काय म्हणतं तुम्हाला, दादा ताई माझा खाऊ मला दे.
मग दादा ताई, मग यामधील एक्स म्हणतो माझा खाऊ दे, वाय म्हणतो माझा खाऊ दे. अरे म्हणजे एक्सचा खाऊ माहिती आहे, देऊन टाकूया त्याला, आपल्याला पुण्य लाभेल ना, म्हणजेच आपल्याला मार्क मिळतील. बरोबर 2. मग 3 1 3 अधिक वाय, वाय तसाच, त्याला सांगायचं थांब थोडं गरम आहे नंतर देते देतो. मग या तीनाला तिकडे न्यायचं, चल रे 3 तिकडे जा, प्लस आहे मायनस होईल, वाय बरोबर 2 वजा 3. त्यांची वजाबाकी करायची, तीनातून 2 गेलं आणि मोठ्याचं चिन्ह द्यायचं. मोठा कोण आहे? 3. कोणतं चिन्ह आहे? 1. मग इथे लिहिणार -1. मग इकडे उत्तर लिहायचं. उत्तर काय उत्तर लिहिणार? एक्स बरोबर 1 कॉमा वाय बरोबर वजा 1. संपलं आपलं समीकरण. लक्षात ना? अशा प्रकारे निरसन पद्धतीचा वापर केल्याने छान उदाहरण सोडवता येतात. आज हे पहिलं समीकरण झालं आपलं ना, आवडलंय ना? ठीक आहे, आवडलं असेल तर पुन्हा एकदा वाचा, एकदा लिहून काढा आणि आपल्याला गणित येतंय याचं समाधान माना. चला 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 चला, उद्या भेटायचंय मला, येऊ ना भेटायला उद्या. हो.